27 मे 2021 ही तारीख माथेरानच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरली. त्या दिवशी शिवसेनेतील असंतोषाचा स्फोट झाला. प्रवीण सकपाळ आणि किरण चौधरी यांनी या बंडाचं नेतृत्व केलं आणि शिवसेनेचे 10 नगरसेवक घेऊन थेट कोल्हापुरात जाऊन भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर त्यांनी एक मिशन हाती घेतलं. आता ना भाई ना शेठ, कुठल्याही परिस्थितीत आमचं एकच लक्ष, माथेरान नगर परिषदेवर भाजपचा नगराध्यक्ष. या उद्दिष्टासाठी या मंडळींनी हालचाली सुरू केल्याचं दिसून आलं. 2 वर्षांपूर्वी एकच लक्ष नगराध्यक्ष अशी बॅनरबाजी देखील करण्यात आली होती. माथेरानच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी अनेकदा राज्यातील तसंच दिल्लीतील नेत्यांना भेटून समस्या मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर माथेरानच्या राजकारणाचा मोठा अनुभव असणारे मातब्बर नेते भाजपमध्ये आहेत. पक्षाची शहरात भक्कम ताकद आहे. त्यातच आरक्षण खुल्या गटात पडल्यामुळं भाजपसमोर मोठी संधी निर्माण झाली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माथेरानमधील भाजपची ताकद दाखवून देण्याची ही योग्य वेळ आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर भाजपनं सूचक संकेतही दिले होते. सध्या भाजपचे नेते शांत आहेत. कदाचित एक मोठी रणनीती शिजत असावी. भाजप हा पक्ष मागे हटणारा पक्ष नाही. त्यांचं धोरण नेहमीच राष्ट्रप्रथम, मग पक्ष, मग स्वतः असं राहिलंय. त्यामुळं पक्षासाठी काहीही करण्याची तयारी भाजप नेहमी दाखवते. भाजप महायुतीचा भाग असल्यामुळं साहजिकच युती व आघाडीचे प्रस्ताव येऊ शकतात. मात्र योग्य सन्मान राखला गेला नाही तर शहरातील भाजप स्वतंत्रपणे लढण्याची ताकद ठेवते. 2029मध्ये 100% भाजप हे स्वप्न घेऊन काम करणारे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना माथेरानमध्ये नगराध्यक्षपदासह एक हाती सत्ता आणून एक मोठं गिफ्ट देण्याची ही सुवर्ण संधी भाजपकडे आहे. आगामी काळात शहराध्यक्ष प्रवीण सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली टीममुळं माथेरान भाजपची भूमिका नेमकी काय राहणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. मल्हार पवार, Maharashtra News 24.